Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या हद्दीमध्ये विवेकानंद नर्सिंग होमच्या कॅम्पसमध्ये कारखान्याच्या ज्या पूर्वीच्या पाण्याच्या टाक्या आहेत सिमेंट कॉन्क्रीटमध्ये झालेल्या, त्याच्यामध्ये दुपारी निरोप मिळाला आम्हाला की एक बिबट्या पडलेला आहे आणि तो त्या टाक्यांच्या मध्ये असलेला दोन टाक्या जोडणारा जो पाईप आहे त्याच्यामध्ये तो आत्ता बसलेला आहे. हे फॉरेस्टला कळवल्यानंतर फॉरेस्टची टीम इथे आली. आम्ही समक्ष तिथे हजर होतो. फॉरेस्टच्या टीमला काम करताना तिथे बऱ्याच वर्षांपासून कारखाना बंद असल्या कारणाने, मेंटेनन्स नसल्या कारणाने तिथं बरेच काटेरी झाडं होती, त्यामुळे अडचण येत होती. मग पालिकेच्या आणि काही प्रायव्हेटमधलं JCB आम्ही इथे बोलवून घेतला, त्याने साफसफाई केली. तोपर्यंत फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या ज्या जाळ्या आणलेल्या होत्या त्या जाळ्या दोन्ही बाजूने सोडून एक सिक्युरिटी रिझन, कारण की हा तसा नर्सिंग होमचा जरी परिसर असला तर याच्या शेजारी प्रसादनगरची वसाहत आहे, गुरुकुल वसाहत आहे, म्हणजे गजबजलेल्या ठिकाणी शहराच्या अगदी जवळ लगत हा बिबट्या आज आढळून आला. त्यामुळे त्याच्यावरती लगेचच ॲक्शन करण्यासाठी आम्ही फॉरेस्टच्या बरोबरीने काम केलं. पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांना कळवल्यावर त्यांनी त्यांची मदत दिली. पालिकेने फायर फायटरच्या शिड्या, त्याचबरोबर JCB ही सगळी यंत्रणा आम्ही इथं उपलब्ध करून दिल्यानंतर बिबट्याचा पिंजरा पहिले जाळ्या लावून त्याला आडोसा केला गेला, नंतर पिंजरा लावला गेला आणि जाळ्या काढून घेतल्यावरती त्याला पळायला जागा आहे असं दिसल्यावर तो डायरेक्टली त्या पिंजऱ्यात आला. अशा प्रकारे आजचं हे रेस्क्यू ऑपरेशन एका बिबट्याचं हे झालेलं आहे. याबद्दल आमच्या देवळाली प्रवरामधील सर्व रहिवाशांचे, नागरिकांचे एका अर्थाने जे काही बिबट्याच्या रूपी संकट होतं शहरावरचं, ते एक तरी बिबट्या आत्ता कमी झाला आहे, पकडला गेला आहे. अशी अनेक बिबट्यांची संख्या देवळालीमध्ये आहे. तरी आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटला कायम या गोष्टी कळवतो आहे आणि त्यावर फॉरेस्ट डिपार्टमेंटही बऱ्यापैकी मदत करतं आहे. तर आजचा हा बिबट्या फॉरेस्ट डिपार्टमेंटनी पकडला आहे आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी त्यांची गाडी त्यांना काय कुठे सोडायची ऑर्डर असतील किंवा काय ठेवायचं असेल त्या ठिकाणी ते आत्ता माझ्या मते विद्यापीठकडे ते घेऊन गेलेले आहेत.
राहुरी फॅक्टरीच्या नर्सरी शाळेमध्ये म्हणजे नर्सिंग कॉलेज आणि इथे एक वसाहत आहे. त्या वसाहतीमध्ये साधारणतः दुपारी 2:30 ते 3च्या दरम्यान आम्हाला बिबट ह्या टाक्यामध्ये पडल्याची बातमी कळाली. त्यानंतर मी आणि माझ्या वनकर्मचारी कर्मचारी राहुरी, पत्रकार बंधू राहुरी परिसरातील यांच्या मदतीने इथे रेस्क्यू करण्याचा प्रयत्न केला. हा बिबट साधारणतः 2.5 ते 3 वर्ष वयाचा आहे आणि हा कोणीतरी भक्ष्याच्या पाठीमागं पळत असताना त्याच्याकडून पडला असावा असा प्राथमिक अंदाज आहे आमचा.
ते कसा रेस्क्यू केला तुम्ही मग? कोणती कोणती प्रक्रिया वापरली?
आता प्रथमतः आम्ही काय केलं, बिबट्याची जी पार्श्वभूमी आहे इथं इथं आहे, कसा पडला कसा नाही, ते पूर्ण जागेची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर आम्ही आमच्या वन विभागाचे जे पिंजरे आहेत किंवा जाळे आहेत याचा वापर करून प्रथमतः बिबट्या जो आहे दोन याच्यामध्ये म्हणजे दोन हौदाच्या मध्ये असल्यामुळं बिळात होता आपल्याला, तिथं आमचा पिंजरा सहजासहजी लागणार होता. त्याचा अंदाज घेतला आम्ही आणि पिंजरा तिथं JCB मशीनच्या साहाय्याने आणि ग्रामस्थांच्या मदतीने खाली सोडल्यानंतर आमचे वन कर्मचारी बंधू चव्हाण भाऊसाहेब, ड्रायव्हर आमचा ताराचंद गायकवाड आणि आमचा कर्मचारी कृष्णा पोपळगट यांच्या मदतीने आम्ही खाली सोडल्यानंतर त्याला रेस्क्यू करण्यात यश आलं आम्हाला.
कोणत्या जातीचा आहे हा? नवीन जात दिसती.
नाही, हा बिबटच आहे, फक्त नर आहे किंवा मादी नाही कळालं नाही गर्दीमध्ये.
हां,
काय नगरपालिकेने आम्हाला योगदान भरपूर, मग नगरपालिकेचा मी प्रथम आभार करतो, कारण नगरपालिकेने आम्हाला नाही मशीन दिलं आणि त्याचं सगळ्यात जास्त दादांचं योगदान मोठं आहे की दादांनी सगळे रेस्क्यू करते आमच्याबरोबर आमच्या कर्मचाऱ्यासारखं उपस्थित राहिले. काही याच्यातून काय जर आमच्याकडून थोडं काही चुकी झाली असेल किंवा कोणातरी बोललं गेलं असेल तर मी प्रथम दिलगिरी व्यक्त करतो.
ओके, धन्यवाद.